दोरी समजून उचलायला गेले आणि निघाला साप. अत्यंत विषारी सर्पाची कुंडल येथे 20 वर्षांनी नोंद. SANGLI च्या PALUS तालुक्यातील कुंडल येथे सुमारे 20 वर्षांनी अत्यंत दुर्मिळ फुरसे जातीचा साधारणतः 25 सेंटीमीटर लांबीचा विषारी सर्प सापडला आहे. त्या सर्पमित्रांनी पकडून त्याच्या अधिवासात सोडला आहे. हा विषारी सर्प प्रशांत गायकवाड यांच्या घरामध्ये होता. ते सायंकाळी घरात येऊन सोफ्यावर बसले असताना त्यांच्या घरात ठेवलेल्या एका बॉक्सजवळ दोरीसारखे काहीतरी पडलेले दिसले आणि ते दोरी समजून उचलायला गेले आणि तेवढ्यात त्या विषारी सर्पाने हाताच्या दिशेने आपले तोंड उचलले असता चपळाईने त्यांनी हात पाठीमागे घेतल्याने ते वाचले. त्यांनी तात्काळ सर्पमित्र हनुमंत माळी यांना फोन करून बोलावले आणि त्यांनी या दुर्मिळ सर्पाविषयी माहिती दिली आणि घराशेजारीच डोंगर असल्याने तिथून तो आला असावा असं सांगितलं. तो सर्प पकडून नेऊन नैसर्गिक अधिवासामध्ये सोडला. महाराष्ट्रात नाग, मन्यार, घोणस, फुरसे या 4 विषारी सापांच्या जाती आढळतात. नाग, मन्यार, घोणस हे विषारी सर्प सर्वत्र आढळत असले तरी फुरसे हा विषारी सर्प कोकण भागात जास्त प्रमाणात आढळत असल्याने सर्पमित्र निळकंठ जोंजाळ, तेजस फासे, वर्धन जोंजाळ यांनी सांगितलं. या सर्पाचे खाद्य प्रामुख्याने विंचू, लहान किडे, सरडे, पाली आहेत. कुंडल येथील डोंगराळ परिसरात या सर्पाचे अस्तित्व असल्याचं समोर आलं आहे. हे सर्प डोंगराळ भागातील दगडाखाली तसेच प्राण्यांची बेळी, दगडातील भेगा अशा ठिकाणी लपून बसतात. Bureau report, SBN Marathi, Sangli.